नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे ठीक आहात. तर आपण पाहूया गौतम बुद्धाची एक प्रेरणादायी कथा. गौतम बुद्धाची एक प्रेरणादायी गोष्ट आपण आज पाहूया. एकदा गौतम बुद्ध आपल्या शिष्यासोबत एका गावात गेले. तिथे त्यांना एक माणूस भेटला जो खूप रागात होता. त्यांनी बुद्धांना विचारले, तुम्ही मला सांगा, मी माझ्या रागावर कसे नियंत्रण मिळवू शकतो? बुद्धांनी त्याला उत्तर दिले, क्रोध हा माणसाचा मोठा शत्रू आहे. त्याचा नाश करणे खूप महत्त्वाचे आहे. तू तुझ्या रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी काय काय करू शकतोस? तो माणूस म्हणाला, मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण मला यश मिळत नाही. बुद्ध म्हणाले, तू एका गोष्टीचा नाश कर, म्हणजे तुझा राग कमी होईल. तो माणूस अगदी उत्सुकतेने बुद्धांना म्हणाला, कोणत्या गोष्टीचा नाश करावा? बुद्ध म्हणाले, तू तुझ्यातल्या क्रोधाचा नाश कर. क्रोध माणसाला आतून पोखरून काढतो. क्रोधावर नियंत्रण मिळवल्यास माणूस सुखी होतो. बुद्धांचे हे बोलणे ऐकून त्या माणसाला खूप समाधान वाटले आणि त्याला आपली चूक कळली. त्याने बुद्धांना वचन दिले की तो यापुढे कधीही राग धरणार नाही किंवा जो शरीरातला क्रोध आहे तो कधीच बाहेर काढणार नाही. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो, क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. त्यावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. क्रोधावर नियंत्रण ठेवल्यास माणूस सुखी.